नमस्कार. आजची कविता आहे मनी आडर, कवी नारायण सुर्वे. सादर करतो. आणि हे बघा, असं बी लिवा का मी खुश आहे. अंग ठणकतंय पर म्हणावं गावापेक्षा बरं आहे. ढगावानी माणूस येतो आणि मामूर होतो बघा, पण बबडी डूक धरल्यावानी प्रत्येकाला विचारते, माझ्याकडं येण्याआधी किती जणींकडे गेलता? अहो तो पुरुष बसा म्हणलं बसावं, त्यांच्या बायकांनी दावं का सोडावं हे तुम्हाला सांगते. मोहरं लिवा, मनी आडर उशिराने का होईना पर जाती म्हणावं नवी वजरटीक घडवली, वाक्या पाठवल्यात इष्णूकडं आणि 10 कमी 50 रुपये बी. त्याचं गंगीला एक पुस्तक घ्या, नाम्याला चरडी, रोजचं 10 पैसे द्या म्हणजे पळल पोरगं साळला. दोघासनी मुका बी लिवा. आता हिथं बी महागाई वाढली, माणसाला नवी चादर लागती, गिलासावरलं पाणी उडालंय, नुसता कंद्या नाही पुरत, पंखा बी लागतो. हे नका लिहू, पर तुम्ही ऐकता म्हणून म्हणाली. बघा, मला हसू येते, सांगू का नगं असं होते. मागं या गिरायक आलं, हिथं राहण्यापरीस बाईल होशील का म्हणलं. आता हाय की मी शेजाला तुमच्या, म्या म्हणलं, तवा ते तरपाटलं. अख्ख्या पुरुष जातीचं मला हसू आलं. हे कातडं लई वंगाळ बघा, माणूस गोचिडावानी चिकाटतं आणि काय बी बोलून जातं. पुरुष जातीचं मला हसू बी येतं आणि रडू बी येतं बघा. पर ह्या कातड्याची ढोरावानी वड असती माणसाला. कंटाळाला आला असेल तुम्हाला, सगळंच कंटाळल्यागत हाय. येत जा तिकडं मधनं मधनं.